संपूर्ण देशभरात प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त मोठ्या उत्साहाचे वातावरण आहे. कुंभारवेस येथील वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान कार्यालयातही प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त ॲडव्होकेट बसवराज सलगर, गुड्डापूर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सिद्धय्या स्वामी हिरेमठ यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचे पूजन व आरती करण्यात आली. आजचा दिवस हिंदू धर्मियांसाठी स्वप्नपूर्तीचा ऐतिहासिक दिन असल्याचे मत ॲडव्होकेट बसवराज सलगर यांनी व्यक्त केले. सदर प्रसंगी प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, उपाध्यक्ष अशोक नागनसुरे, सुनील शरणार्थी यांच्यासह प्रतिष्ठानचे संचालक उपस्थित होते.
आज भारतात आणि भारताच्या बाहेर म्हणजे संपूर्ण जगात आनंदाचं वातावरण आहे, भक्तिमय वातावरण आहे, धार्मिक वातावरण आहे. आपण जर पाहिलं तर आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखा हा दिवस आहे. आपण जर राम मंदिराचा इतिहास पाहिला, पंधराशे अठ्ठावीस साली राम मंदिर पाडण्यात आलं आणि तिथे बाबरी मशिदीचा ढाचा उभारण्यात आला आणि ते परत करून राम मंदिर उभारणीसाठी आपल्याला पाचशे वर्ष आपल्या हिंदू लोकांना मोजावे लागले आणि ते पाचशे वर्षात कितीतरी लोकांचे बळी गेले, कितीतरी लोकांनी त्याग केला, अनेक संघर्ष करावे लागले, न्यायालयीन लढावी लढाई लढावी लागली आणि अखेर मला आनंद वाटतो की न्यायालयाने आपल्या बाजूने निकाल दिला, हिंदूंच्या बाजूने. आणि आज भारताचे सर्वात लाडके आणि जगातले सगळ्यात लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते त्या राम मंदिराची पान प्राणप्रतिष्ठा झाली. आपण खरंच भाग्यवान आहे सर्वजण की ह्या युगात आपला जन्म झाला आणि आपण जगतोय. किती पिढ्या गेल्या आणि रामाचं मंदिर उभं राहू शकलं नाही आणि आपण आपल्या पिढ्यांनी आणि कमीत कमी टी व्हीवरती तरी ते प्राण प्रतिष्ठान आपण डोळ्यांनी बघू शकलो. आपल्या डोळ्याचे खरोखर पारणे फिटले आणि आपण गहिवरून आलो खरंच ते सगळं वातावरण आणि कार्यक्रम बघून. इवन आपण जर बघितलं जे त्याग कुणी केला आहे, भारताचे पंतप्रधान लाडके नरेंद्रभाई मोदी बोलत असताना त्यांच्याही डोळ्यात अश्रू आले की किती लोकांचे प्राण तिथं.
जय श्रीराम. खरोखरच आज या ठिकाणी मला आपल्या समोर बोलायला अत्यानंद होत आहे, कारण भारतामध्ये श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा जो सोहळा आज आपल्याला दिसत आहे त्याचं मागचं कारण हे आहे की राम ही एक व्यक्ती नसून तो एक विचार आहे. आदर्श राम म्हणतो, पुरुषोत्तम राम म्हणतो. हे कशासाठी म्हणतो की मानवी जीवनामध्ये जे काही आदर्श गुण असायला पाहिजे ते सर्व गुण रामामध्ये होते, म्हणून त्याला पुरुषोत्तम राम आपण म्हणतो, आदर्श राम म्हणतो. आईचा आज्ञा पाळणारा, भावावर प्रेम करणारा, वडिलांचा आज्ञा पाळणारा, वडिलांच्या दिलेल्या वचनाचा पूर्तता करणारा. आजकाल आपण आपण दिलेले वचन पूर्ण करत नाही, पण हा राजा असून सुद्धा वडिलांच्या वचनासाठी तो चौदा वर्ष वनवास भोगलेला. ह्या सर्व गोष्टीचं कारण एकच आहे की मानवाच्या जीवनामध्ये आदर्श म्हणून जे जे पाहिजे ते सर्व गुण रामामध्ये असल्यामुळं आज हा तो जो सोहळा हा जागतिक स्वरूपात झालेला आहे आणि याची खरोखरच आज काळाची गरज आहे. माणसाला या पद्धतीचं जीवन जगलं तर राष्ट्रामध्ये मानवा मानवामध्ये भावाभावामध्ये जे बेदिलकी आहे, भांडण तंडे आहेत, ईर्ष्या आहेत, ते राहणार नाहीत. म्हणून आजच्यापासून रामराज्य सुरू होणार आहे. केवळ रामाची प्राणप्रतिष्ठा न करता रामराज्याची सुरुवात आजपासून झालेली आहे असं जो मोहन भागवतांनी आज म्हणलेला ते खरोखरच अनुकरणीय आहे. आज या ठिकाणी आपल्या वीरशैव प्रति लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं नेहमी आपण असे अनेक राष्ट्रीय, सामाजिक, धार्मिक कार्य करत असतो. त्याच्यातलाच हा एक राष्ट्रीयसुद्धा कार्यक्रम आहे, सामाजिक आहे, धार्मिक आहे, अनेक दृष्टीनं याच्याकडून बघायला पाहिजे. तर मी आमचे राजशेखर विभूते, राजशेखर विजापुरे अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी जो वेळेवर वेळोवेळी हा जो कार्यक्रम करत असता हे करण्याचं सद्बुद्धी, सदाचार, सद्विचार त्यांना नेहमी राहो. त्यांनी महाआरती करून दीपोत्सव केलेला आहे. तर सर्वांच्या मनामध्ये असं दीप तेवत राहो, सर्वांच्या अंगी असलेले दुर्गुण जाऊन सगुणाचा दिवा सगळीकडे पसरू दे असं मी या प्रसंगी ईश्वरचरणी श्रीरामाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सर्व सनातन धर्माला ज्यांनी रामाला मानते, रामाच्या गुणाला मानते, त्यांना सर्वांचं भाग्य आणि भाग्य उजळो अशी देवाच्या चरणी प्रार्थना करतो.